तर यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. BMW industries limited या कंपनीबद्दल डिस्कस करत आहोत. आपल्याला 64 रुपये या स्टॉकची सध्याची लेटेस्ट प्राईस दिसते. मागील 6 महिन्यापासून कंपनी आपल्याला निगेटिव्ह जाताना दिसते. मॅक्सचा विचार केला तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली 17 मे 2019, तेव्हापासून बघितलं तर आतापर्यंत कंपनीनं आपणाला 115%पर्यंत रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. आणि चार्टकडे जर चार्टचा जर रिसर्च केलं, चार्टचं अनालिसिस जर केलं तर चांगल्या पद्धतीचा चार्ट आपल्याला वरच्या दिशेने जाताना दिसतो. थोडीशी या स्टॉकमध्ये व्होलॅटिलिटी आहे, कमी जास्त होऊ शकते, थोडंफार 10-20% आपल्याला या स्टॉकमध्ये गिरावट दिसते, पण जास्त या स्टॉकमध्ये आपल्याला गिरावट दिसून येत नाही. का तर कंपनी प्रॉफिटेबल कंपनी आणि छोटी कंपनी आहे, तर या कंपनीचं थोडं बिझनेस मोठा आहे. कंपनी छोटी आहे म्हणजे आपल्यासाठी ही कंपनी अतिउत्तम ठरू शकते. मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त 1400 करोड मार्केट कॅप या कंपनीचं आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी म्हटलं तरी चालते. स्टॉकचा पी आपल्याला फक्त 20चा दिसतो. बघा किती स्वस्तामध्ये आपल्याला ही कंपनी पडताना दिसते. ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देताना दिसते आपल्याला, जवळपास 0.35%पर्यंत डिव्हिडंड आहे. ROC 13%, ROE बघितलं तर 10%. थोडी रिस्कमध्ये ही कंपनी येऊ शकते आपल्याला, कारण की कंपनी छोटी आहे. सेलवर नजर टाकली तर 674, त्याच्यानंतर 779, त्यानंतर 948, 829, 615, 398, 447, 562, 598 आणि 614. म्हणजे कंपनी आपल्याला सेलमध्ये ग्रोथ आणताना दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर सुरुवातीला बघू शकतो आपण 33 करोड, 34 करोड, 51, 42, 22 आणि 175 करोडनं कंपनी मायनस जाताना दिसत होती. तिथून जर बघितलं डबल कंपनीनं कॉलबॅक केलेला आहे. जर विचार केला तर 35 आणि 54 आणि 64 आणि 70, म्हणजे कंपनी डबल प्रॉफिटमध्ये आपल्याला येताना दिसते. या कंपनीच्या कर्जावर जर विचार केला तर 106 करोड फक्त कर्ज आहे आणि 639 करोड यांच्याकडे रिझर्व अवेलेबल आहे. म्हणजे रिझर्व चांगल्या पद्धतीचा या कंपनीकडे आपल्याला दिसून येतो. इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर या कंपनीमध्ये आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, पण त्यांची एंट्री नाही झालेली आता. आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा होते, पण ते सुद्धा आपला सध्याच्या याला दिसत नाहीत. पण प्रमोटरकडे चांगल्या पद्धतीची होल्डिंग दिसते. जवळपास आपणाला 74% प्रमोटरची होल्डिंग आहे. बाकी जर 26% बघितलं तर आपणाला ही इन्व्हेस्टमेंट आपणाला पब्लिककडे दिसते, बरोबर. तर चांगला स्टॉक आहे, थोडीशी रिस्क असू शकते कारण की कंपनी थोडी छोटी आहे. तर आपल्याला थोडीशी छोटी अमाऊंट या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून लाँग टर्मसाठी चालू शकतो. बाकी स्टॉकचं फंडामेंटल, बाकी सगळ्या गोष्टी परफेक्ट आहे त्याच्यामध्ये. Next company Kaynes technology India limited या कंपनीबद्दल तर आपण गणत नाही, कितीतरी व्हिडिओ आपण ऑलरेडी या कंपनीबद्दल बनवलेले आहेत आणि बरेच वेळेस डिस्कससुद्धा करताना दिसत आहे. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते आपणाला. 3941 रुपये इतकी आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते या कंपनीची, बरोबर आहे. 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर कंपनीनं 6 महिन्यामध्ये असं रिटर्न दाखवलेलं आपल्याला 45%पर्यंत फक्त 6 महिन्यामध्ये मागील. मॅक्सचा विचार केला तर आत्तापर्यंत 428% आणि मार्केटला लिस्ट कधी झाली? फक्त 22मध्ये, 25 नोव्हेंबर 2022. म्हणजे कंपनीला 2 वर्ष पकडा, 2 वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला 428% इतकं आपल्याला रिटर्न मिळवून दिलेलं आहे. आणि आजही बघा या कंपनीचे किती ग्रोथ भयानक आपल्याला तेजीमध्ये जाताना दिसतो. चार्टचा अनालिसिस केलं तर खूप चांगल्या पद्धतीनं कंपनीचा चार्ट वरच्या दिशेने जाताना दिसतो. नुसतं चार्ट बघून चालणार नाही, तर या कंपनीचं फंडामेंटल जर बघितलं तर फंडामेंटल पण वरच्या दिशेने जाताना आपल्याला दिसते. कारण की फंडामेंटल बघणं महत्त्वाचे. फंडामेंटल जर चांगला असेल तर चार्ट वरच्या दिशेने जाणारच. मार्केट कॅप विचार केला तर 25,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पे आपल्याला 137चा दिसतो, कारण की ऑल टाईम हायवर कंपनी, थोडीशी कंपनीमध्ये थोडीशी आपल्याला महाग हा स्टॉक आपल्याला जाताना दिसतो, 14% आणि 10%पर्यंत. बघा, सेल पण चांगल्या पद्धतीने कंपनी वाढवताना दिसते, म्हणूनच कंपनी इतकी आपल्याला तेजीमध्ये जाताना दिसते. सेल जर चांगल्या पद्धतीचं आणि नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ असेल तर भयानक नक्कीच कंपनी वाढणार आणि फार कमी दिवसामध्ये चांगला रिटर्नसुद्धा आपल्याला मिळवून देताना दिसते. त्याचं कारण काय असेल तर त्याचं कारण एकच एक, सेलमध्ये ग्रोथ आणि प्रॉफिटमध्ये ग्रोथ. बघा, सेलमध्ये कशा पद्धतीची ग्रोथ आहे, 368 करोड, 421 करोड, 706 करोड, 1126 करोड आणि 1805 करोड. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर 9 करोड, 10 करोड, 42 करोड, 95 करोड आणि 183 करोड इतकं या नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा आपल्याला या कंपनीच्या ग्रोथ दिसते. बॅलन्स शीटवर नजर टाकली, बॅलन्स शीट बघू शकतो आपण. हां, बॉरोविंग इथं बघू शकतो. या 323 इतकं कंपनीवर कर्ज दिसते आणि 2423 आपल्याला यांच्याकडे रिझर्वसुद्धा अवेलेबल दिसतो. शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर जर टाकले तर प्रमोटरकडे जवळपास 57.83% इतकी होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर 14.37%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 17.88%. पब्लिककडे विचार केला तर फक्त पब्लिककडे 10%पर्यंत आपल्याला फक्त पब्लिक होल्डिंग दिसते. आणि नेमकं काय होते, चांगल्या कंपनीमध्ये पब्लिक कमी असते, इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीचे परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसतात, त्यांची चांगल्या पद्धतीनं इन्व्हेस्टमेंट आपल्याला दिसते. कंपनीमध्ये बघितलं फॉरेन इन्व्हेस्टर सुरुवातीला 7 ते त्याच्यानंतर 9 पॉईंट झाले, त्यानंतर 12%, त्यानंतर 14% आणि कंपनीजमध्ये आपली ग्रोथ वाढवताना दिसतात इन्व्हेस्टर लोक, बरोबर. तर नेमकं त्या लोकांना या कंपनीबद्दल डिस्कस त्यांना माहिती असते, बिझनेस माहिती असतं कंपनीचं, मॅनेजमेंट माहीत असतं, त्यामुळे ती आपली इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने वाढवताना आपल्याला दिसतात आणि पब्लिक आपली कमी असते. तर अशा ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची की जिथे इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची आहे, फॉरेन इन्व्हेस्टर आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत आणि प्रमोटरची होल्डिंग पण 50%पेक्षा जास्त आहे, अशा ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असते. खूप चांगला असा स्टॉक आहे, चार्ट खूप चांगल्या दिशेने चालताना दिसतो. नसेल कुणाकडं तर आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकतो. आपण एका क्वांटिटीनं जरी सुरुवात केली तर आपल्याला फ्युचरमध्ये ही कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करताना दिसेल, कारण की केनस टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड चांगलं काम आहे कंपनीचं. तर ही कंपनी आपल्याला ग्रोईंग कंपनी आपल्यासाठी ठरू शकते. तर आपल्यासाठी 1-2 स्टॉकनं जरी सुरुवात केली तरी चांगला आपल्याला रिटर्न देऊ शकते कंपनी.
बघा, नेक्स्ट कंपनी मध्ये जर बघितलं तर price pipe and fitting limited, बरोबर. या कंपनीचा जर विचार केला तर 676 रुपये आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करताना ही सुद्धा आपल्याला दिसते. 6 महिन्यामध्ये कंपनी आपल्याला थोडीशी निगेटिव्ह जाताना दिसते, एकदम फ्लॅटमध्ये. पण मॅक्सचा जर विचार केला तर कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली तर 3 जानेवारी 2020, म्हणजे कंपनीला 4 वर्ष झालेले. 4 वर्षामध्ये कंपनीनं 345%पर्यंत रिटर्न दिलेलं आहे. पण हे रिटर्न जास्त प्रमाणात कधीपर्यंत दिलेलं आहे? जोपर्यंत कंपनी तेजीमध्ये होती. कधीपर्यंत? तरी कंपनी 20 ते 21 एकाच वर्षामध्ये या कंपनी 1000%पर्यंत रिटर्न मिळून दिलेला आहे. आणि तेव्हापासून जर बघितलं तर एकदम कंपनी आता आतापर्यंत आपल्याला एकदम फ्लॅटमध्ये दिसते. आपल्याला डिस्काउंटला सुद्धा दिसते, 10-20%पर्यंत डिस्काउंटला दिसते. आणि या कंपनीचं एक बघितलं तर आता बरेच दिवसापासून एकाच रेंजमध्ये कंपनी ट्रेड करताना दिसते. जेव्हा हे ब्रेकआउट करेल कंपनी तेव्हा चांगला मोठा बॅकअप घेऊ शकते, तेव्हा मोठा याच्यामध्ये कंपनी येऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला इन्व्हेस्टमेंट इथं करणं गरजेचे आहे. तर त्यासाठी या कंपनीचे एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊ शकतो आपण, कारण बरेच दिवसापासून एकाच याच्या रेंजमध्ये कंपनी ट्रेड करताना आपल्याला दिसते. तर त्यासाठी जर सुरुवात बघितलं तर आपण या कंपनीचं मार्केट कॅप बघू. पहिले सेलमध्ये ग्रोथ बघू या कंपनीची. आपल्याला 900हून 1000, 1200, 1300, 1500, 1600, 2000, 2600, 2700, 2500 कंपनीची ग्रोथ आपल्याला चांगला लगातार वाढताना दिसते. नेटवर नजर टाकली 16 करोड, 30 करोड, 76 करोड, 73 करोड, 42 करोड, सॉरी 82 करोड, 113 करोड, 222 करोड, 249 करोड आपल्याला नेटमध्ये. आणि लास्टला बघितलं तर 121 करोड आणि 182 करोड इतकी कंपनीची आपल्याला काय दिसते तर नेट ग्रोथ दिसते नेटमध्ये. कर्ज बघितलं तर 130पर्यंत, 130 करोड इतकं आपल्याला या कंपनीवर कर्ज दिसते. आणि रिझर्व बघितलं तर 1434 करोड इतका यांच्यावर रिझर्वसुद्धा दिसतो. इन्व्हेस्टमेंट जर बघितली प्रमोटरकडे 60%पर्यंत आहे, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जवळपास आपल्याला 6%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 18% आणि पब्लिककडे बघितलं तर 14% फक्त. म्हणजे नेमकं आपण तिथंच बघायचं की आपल्यासाठी प्रमोटरची पण या होल्डिंग चांगली, फॉरेन इन्व्हेस्टर पण या कंपनीमध्ये चांगले, डोमेस्टिक इन्व्हेस्टर पण चांगले. तर अशा कंपनीवर आपल्याला रिसर्च करायचं. चांगल्या पद्धतीची कंपनी, प्रॉफिट, नेट प्रॉफिट सेलमध्ये भयानक ग्रोथ आहे आणि स्टॉक आता आपल्याला सुद्धा डिस्काउंटला मिळतो. बऱ्याच दिवसापासून एकाच रेंजमध्ये ट्रेड करताना दिसतोय. आता लेटेस्ट आता आणखीन जर या समोरचे जर क्वार्टरमध्ये जर या कंपनीचे रिझल्ट चांगले आले तरी कंपनी चांगल्या पद्धतीने इथून आपल्याला खूप तेजीमध्ये येण्याची शक्यता आहे. तर त्या तेजीसाठी आपल्याला इथंच इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे खालच्या लेवलला, म्हणजे जेणेकरता आपल्याला त्या तेजीमध्ये आपल्याला बेनिफिट होणं आपल्यासाठी चांगला ठरू शकते. तर यासाठी आपण या स्टॉकमध्ये आताच इथंच इन्व्हेस्टमेंट करू शकतो. लाँग टर्म चालण्यासाठी अत्युत्तम स्टॉक आहे. जर आपल्याकडे नसेल तर या स्टॉकमध्ये आपण फ्रेश एंट्री घेऊन लाँग टर्मसाठी चालू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. नवीन जर चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत आपण. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.